मंडळी, पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळं चमचमीत असे भजी तर झालेच पाहिजे. त्यासाठी काय केलं आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, ते स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चाळून घेतल्यामुळं काय होतं, एकदम हलकं बेसन म्हणजे तयार होतं. त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं आहे आणि छान असं हातानं फेटून घ्यायचं आहे. अगदी ह्या पिठाचा कलर आहे तो चेंज होईपर्यंत हे फेटून घ्यायचं आहे पीठ. तर त्यामुळं काय होतं, भज्याला आपल्याला सोडा वापरायची अजिबात गरज लागत नाही. त्यानंतर मिडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकून घ्या. त्यानंतर हिरवी मिरची गरजेनुसार, त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ओवा आहे तो हातावरती क्रश करून टाकून घ्यायचा आहे, त्यामुळं खूप छान असा भज्याला फ्लेवर येतो. लाल तिखट आहे ते अगदी चिमूटभर घालायचं आहे, त्यामुळं जास्त झालं तर कलर बिघडू शकतो. थोडासा हिंग घालायचा आहे, पाव चमचा इतकी हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्या. आणि कडकडीत असं तेल गरम झालेलं आहे ते ओतून छान असं हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. छान एक 2 ते 3 मिनिट फेटून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, छान असे गोल अगदी गरगरीत असे भजी सोडून घ्यायचे आहेत. पाहू शकताय तुम्ही, मस्त असं अगदी जास्त कडकडीत तेल गरम करू नका, मिडियममध्ये गरम असलं पाहिजे, म्हणजे कलर आहे तो भज्याचा छान असा राहतो. आणि पलटी करून घ्यायचे आहेत. छान अशी आपली गोल गरगरीत आणि मस्त अशी चविष्ट भजी तयार झालेले आहेत, पाहू शकताय. यामध्ये काय करायचं आहे, 4 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या किंवा साध्या तुम्ही घेऊ शकता, त्या उभ्या कट करायच्या आहेत आणि त्यासुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्याचा फ्लेवर आहे तो छान असा भज्यांमध्ये उतरतो, त्यामुळं चविष्ट असे भजी तयार होतात. नक्की पावसाळ्यामध्ये एन्जॉय करा.